नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं कुरेश मोटिवेशनल मार्केट इन्फॉर्मेशन या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असे मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि हा मार्केट जालना जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, आपण या चॅनलद्वारे दर दिवशी या मार्केटचे काय भाव ओपन होतात ते दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करीत आहे. तर आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करत चला. मित्रांनो, आपल्या लाईकमुळं आम्हाला पण या मार्केटमध्ये येऊन व्हिडिओ बनवण्याकरता प्रोत्साहन भेटतं. तर मित्रांनो, असेच रोज भाव बघण्याकरता जास्तीत जास्त लाईक करा. तर मित्रांनो, सध्या वाजलेले बघा साडेचार वाजलेले आहे आणि आजची तारीख ही अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. सध्या मार्केटचे काय भाव सुरू आहे हे आपण व्यापाऱ्यांशी चर्चा करू आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की सध्या भाव काय सुरू आहे. आणि मित्रांनो, आपण व्हिडिओ दाखवताना हे साडेचार वाजेचे भाव आहे, एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण जाणू शकते. शेवटी मार्केट हे मालाच्या आवकनुसार डिपेंड राहतं. तर सध्या आजचे काय भाव सुरू आहे हे आपण व्यापाऱ्यांशी चर्चा करू आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर आपण आलेलो बघा नजमुद्दीन शेठ यांच्या काट्यावर आणि सध्या मार्केटमध्ये काय भाव सुरू आहे ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तो सेठ, अभी फिलहाल साढ़े चार बज रहे हैं, साढ़े चार बजे के जो भाव है अभी जी फोर के क्या चल रहे हैं अभी?
पैंतीस से चालीस रुपये.
पैंतीस से चालीस रुपये. और अपने अरमार मिर्ची के भाव?
आरमार तीस रुपये, बत्तीस रुपये.
तीस रुपये. दूसरी मिर्ची अपनी जो शिमला होती है उसके क्या भाव लिया?
शिम शिमला के बाजार है बीस से तीस.
बीस से तीस. और पिकाडोर के?
पिकोडोर है पंद्रह से पच्चीस.
पंद्रह से पच्चीस. और अपने बलिराम के क्या भाव है?
baliram तीस रुपये तक.
बलिराम तीस रुपये. इसके अलावा और कोई माल आपके पास आया कि जो आज अपन ने खरीदी किया है?
नहीं, दूसरा कुछ नहीं, बस मिर्ची आती है अपने पास.
मिर्ची आ रही है और फिलहाल बरं, अभी ये जो आठ दस दिन पहले जो माहौल था समझो मार्केट का, एक सत्तर से पचहत्तर अस्सी पचासी रुपए तक मिर्ची गई, एकदम अभी बाजार नीचे गिरने के क्या कारण हो सकते हैं?
आमदनी ज़्यादा.
आमदनी ज़्यादा. बरं
हाँ, पंद्रह से पंद्रह दिन पहले आमदनी कम थी, बाजार ज़्यादा थी.
बरं, इसके अलावा और कोई मार्केट चालू है क्या?
बहुत सारे मार्केट चालू है अभी. खरगोन खरगोन चालू है, नंदुरबार चालू है.
बाकी हमारा तो ये इसका भी ये भी कारण हो सकता है क्या?
हाँ, ये भी कारण होता है, आमदनी ज़्यादा ना, सब तरफ की आमदनी ज़्यादा हो जाएगी ना.
बरं, अभी फिलहाल जो बांग्ला के जो गाड़ियाँ चलते थे वो चालू है क्या अभी अपने पास से? नहीं, जो बांग्ला जो यहाँ से मिर्ची जाते बंगाल के फिलहाल में अभी जो अभी ये माल जा रहा है ये अपने महाराष्ट्र में जा रहा है लोकल में, तो भाव होने कम होने के कारण ये भी हो सकता है.
ना, बंगाल बंगाली गाड़ियाँ बंद है. हाँ, बंगाली गाड़ियाँ बंद है. बस लोकल लोकल मंडी में, यू पी और महाराष्ट्र बस. हाँ, ये भी हो सकता है ना, बाहर मारने जा रहा है तो फिर.
ठीक तर शुक्रिया हमसे बात करने के लिए. त्यांच्याकडून आपण माहिती घेतलेली आहे, कारण आपल्याला दोन तीन दिवसापासून असे कमेंट येत होते का एकदम भावात घसरण का होते. त्या भावात घसरण होण्याचं कारण मित्रांनो आता फक्त महाराष्ट्राचं नाही तर खरगोन, नंदुरबार हे पण आपले लोकल मार्केट सुरू झालेले आहे आणि जे बाहेरचे जे गाड्या येत होते आपल्याकडे बांगला ते पण त्यांचे पण आता सध्या आपलं इथून माल जाण्याचं कमी प्रमाणात घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे सगळीकडे माल चालू असल्यामुळे थोडंफार भावात घसरण आपल्याला जाणवते. मित्रांनो, अजून आपण एखाद्या मिरची शेतकरीबद्दल पण विचारू, त्यांना या भावाबद्दल काय वाटतंय. बरं, आपण कुठलचे? नाही का?
आपण कुठलचे?
वरुड.
वरुडचे. काय नाव आपलं?
राजू की संघ आहे की.
राजू. मिरची लावलेली का आपण?
लावेले.
किती लावलेली आहे?
अ, दोन एकर.
दोन एकर. कुठली मिरची लावलेली आहे पण कोणती क्वालिटी लावलेली आहे?
अ, लाल परीक्षा तलवार लावली.
लाल. बरं, माल कसा निघताय आता?
माल चांगला आहे.
बरं, आता सध्याचे भाव सुरू आहे त्याबद्दल काय बोलणार आपण?
भाव सध्या कमी झालेले आहे, पहिले मस्त भाव होते.
मध्यम भाव होते. बरं, काय वाटतं बरं की समाधानकारक भाव काय असले पाहिजे?
अ, आमचं म्हणणं आहे बा पाच ते सहाच्या वर भाव पाहिजेत.
पा पन्नास ते वरती समजा.
हा, हा, पन्नासच्या वरती.
ठीक. तर मित्रांनो, बघा शेतकरीची पण ही प्रतिक्रिया आहे मित्रांनो का जे भाव सध्याचे जे झालेले आहे ते थोडेसे भाव वाढणे गरजेचे आहे, कारण मिरची असं पीक आहे त्याला खर्च पण जा, जास्त लागतो मित्रांनो. त्यामुळं अजून आपण एखाद्या शेतकरीचे पण अजून विचारू का त्यांना या भावाबद्दल काय वाटतंय. आपली मिरची आहे का?
हा आहे ना.
हा, का नाव काय आपलं?
कृष्णा भिक्कनवाघ, वरुड.
आपण कुठलचे? वरुडचे. बरं, किती मिरची आहे आपल्याकडं?
तीन एकर.
तीन एकर. कुठली मिरची लावलेली आहे?
तलवार आरमा.
बरं, माल कसं आता निघताय का याच्या अगोदर चालू झालेलं आहे?
नाही, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
याच्या अगोदर किती तोडे झाले बरं अजून?
हो, पाच तोडे झालेले.
बरं, अगोदर भाव कसा भेटला आपल्याला?
भाव चांगला भेटला अगोदर, आता सध्या डेम चालू आहे.
सध्या टीम चालू आहे. काय वाटतं आज काय भाव सांगितले, म्हणजे काय भाव दिले आज?
आज चा चाळीस रुपये सुपर आणि आरमार तीस रुपये.
आरमार तीस रुपयापर्यंत. एकदम म्हणजे सत्तर ऐंशी ते एकदम घसरण सध्या जाणवते.
हो.
बरं, काय वाटतं बरं एका शेतकरी असताना तर आपल्याला काय एक मिरचीला जसं पीक आहे, मिरचीला खर्च येतो मार्केटपर्यंत येईपर्यंत, काय वाटतं का कितीपर्यंत भाव राहिले पाहिजे?
मिरच भाव पाच हजारापर्यंत राहायला पाहिजे, कारण की खर खर्च भरपूर त्याला आहे.
पाच हजार. खर्च भरपूर त्याला, म्हणजे औषध वगैरे खर्च सगळे.
हो.
तर धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. मित्रांनो, मिरची असं पीक आहे त्याला सगळ्यात जास्त खर्च लागतो, कारण मजूर आहे, औषध आहे, त्यानंतर खत बी बियाणे आणि मेहनत पण फार जास्त आहे. सगळ्यात जास्त मेहनत म्हणजे या मिरची पिकाला येते, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्याला मेहनत जाते मित्रांनो. तर असे आशा करू आपण येणाऱ्या काळामध्ये सध्या काय झालं आहे, आता चौकडचे मार्केट हे सुरू झालेले आहे, त्यामुळं भावामध्ये थोडीफार घसरण वाटत आहे मित्रांनो. तर आपण अजून एखाद्या शेतकरीशी पण विचारू का अजून त्यांना काय वाटतंय. पाऊस कर व्हिडिओ, पाऊस कर व्हिडिओ. अजून आपण एखाद्या दुसऱ्या व्यापारीशी पण विचारू का सध्याचे भाव त्यांच्याकडे काय घेण्यात आलेले. तर आपण आलेलो आहे बघा शकील सेठ यांच्या काट्यावर, जे औरंगाबादचे सेठ आपले, त्यांच्या काट्यावर आलेलो आहे. त्यांच्याकडून काय भाव घेतलेले आपण जाणून घ्या. तो सेठ, आज जो आपने माल खरीदी करे, कौन सा माल खरीदी करे आज?
आज जीपोर माल खरीदी गया है. जीपोर का अंदाज़ ऐसा है कि बाज़ार कटने वाले हैं. बाज़ार मिर्ची के चालीस रुपए से अड़तीस रुपए तक बाज़ार होना चाहिए.
तो फिलहाल अभी क्या भाव चालू है मिर्ची के?
ये भी अभी फ़िलहाल चालीस रुपए बता रहे हैं शेतकरी, लेकिन शाम में नहीं बिक रहा है उतना महंगा, मंदी होने वाली है मिर्चा को यहाँ पर.
तो ये जैसा अभी पीछे सत्तर अस्सी पचहत्तर तक मिर्ची गई थी, अभी एकदम नीचे मिर्ची का भाव आने का क्या कारण है?
बाहर बाहर बंगाल ये वो बाहर जितनी भी लोडिंग हो रही है वो वहाँ पर उठाव नहीं है, ये वजह से यहाँ पर बाज़ार कटना चाहिए.
उठाव नहीं करना चाहिए. तो आज भी क्या लगता है, आज भी बाजार गिरेंगे
हाँ, आज भी डाउन होगा बाज़ार, आज कम से कम पैंतीस रुपए तक बाज़ार जाएगा जी फोर का.
जी फोर का? जी. तो अभी अभी जो महारा अपने महाराष्ट्र में सिर्फ माल चल रहा था, इसके अलावा और कोई मंडी चालू हो गई?
इसके अलावा और दो नंदुरबार चालू हो गया, और खरगोन चालू हो गया, दो तीन जगह माल चालू हो गया।
चालू चालू हो गया.
वहाँ पर भी ऐसे ही बाज़ार है, चालीस रुपये अड़तीस रुपये के बाज़ार है वहाँ पर भी.
पर ये आज जी फोर के अलावा और कौन सी मिर्ची ली है आपने आज?
जी फोर, सिर्फ जी फोर, जी फोर का ही काम कर रहे हैं अभी, बाकी और मिर्ची का काम नहीं.
जी फोर का ही. अभी कल आपके पास बाकी क्वालिटी की भी मिर्ची लेते थे आप?
बाकी क्वालिटी का माल लिया, इससे पहले baliram लिया बीस रुपये तक और पिकाडोर लिया बीस रुपये तक लिया, लेकिन अभी उसको उठाव नहीं है, ये वजह से उसको बंद कर दिया है. अभी सिर्फ जी फोर ले रहे हैं, स्पेशल जी फोर.
बंद कर दिया. जी फोर स्पेशल जी फोर की चला रहे हैं. तो शुक्रिया हमसे बात करने के लिए.
ठीक है.
तर मित्रांनो, आजचे जे सध्या भाव चालू आहे आपण दोन्ही व्यापारीशी अ, विचारले. त्यानंतर जे बाकीचे भाव आहे ते आपण अ, त्याला दाखवतोय. बघा, शिमला ही अठरा ते पंचवीस रुपयापर्यंत घेण्यात आलेली आहे. ज्वेलरी ही मिरची पस्तीस ते पंचेचाळीस रुपये ज्वेलरी घेण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, अ, पिकाडोर मिरची हे बारा ते एकोणीस रुपये पिकाडोर अ, सध्या मार्केटमध्ये घेण्यात येते. त्यानंतर बळीराम मिरची ही पंचवीस रुपयापासून तर तेहतीस रुपयापर्यंत घेण्यात आलेली आहे. सध्या आरमारचे पण भाव सध्या कमी आहे, पस्तीस रुपयापासून चाळीस रुपयापर्यंत सध्या सुरू आहे. आणि जी फोर मित्रांनो, जी फोर आज अ, भरपूर घसरण झालेली आहे. अ, म्हणजे पंचेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये सध्या साडेचार पाहिजे अ, घेण्यात येते. आणि अंदाज असा दाखवला जात आहे आज तर थोडीफार अजून घसरण होऊ शकते मालामध्ये. मग शेवटी मार्केट मित्रांनो, अजून हे आपण भाव दाखवतोय साडेचार वाजेची. त्यानंतर मित्रांनो, गोबीचे जे भाव आहे आज अ, मार्केटमध्ये दहा रुपयापर्यंत अ, गोबी गेलेली आहे. आणि काल आपल्याला कमेंट होता एक वालचा अ, पंधरा ते सोळा रुपयापर्यंत वाल गेलेले आहे. आणि जे घेवडा येतो म- मित्रांनो, पोपट घेवडा, त्याचे भाव आज अ, एक सव्वीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत घेण्यात आलेले आहे. तर हे घेवडाचे भाव अ, कमी जास्त होऊ शकतात मित्रांनो, याची आपण दक्षता घ्यावी, कारण हा माल कसा राहतो, किंचित माल अ, येतो अ, काही दुकानामध्ये, त्यामुळे याचे वर खाली थोडेफार भाव होऊ शकतात. पण सध्या आपण जिथून मुलाखत घेतली, ज्या ठिकाणी ब- घेवडा गेलेला होता तिथून आपण त्याचे भाव घेतलेले आहे. मित्रांनो, असेच अ, रोज व्हिडिओ बघण्याकरता, या मार्केटची लाईव्ह अपडेट बघण्याकरता जास्तीत जास्त लाईक करत चला आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, उद्या पुन्हा भेटूया आपण याच वेळेस. अ, ज- जसे पण भाव ओपन होतात तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.